हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी गिरिजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळी मस्त अशी झोपेतून उठली आहे आणि बाहेर बघितलं तर झिरझिर झिरझिर पाऊस सुरूच आहे. मागच्या 8-10 दिवसांपासून आहे ना पाऊस खूप छान असा उघडलेला होता, पण मागचे 2-3 दिवस झाले ना पाऊस बारीक बारीक पुन्हा एकदा चालू झालेला आहे. आणि मस्त असं गार वारं सुटलेलं होतं आणि त्या गार वातावरणामध्ये ना मी बराच वेळ दारामध्ये उभी राहिलेली होते. बाहेरचं ना पाऊस पडल्यामुळे वातावरण इतकं सुंदर झालेलं आहे ना, पावसामुळे सगळ्या झाडांवरची धूळ वगैरे सगळं धुवून निघलेलं आहे आणि हिरवीगार झाडं दिसत होती आणि ते बघायला खरंच खूप जास्त समाधान आणि शांत वाटत होतं. आजकाल ना एकही दिवस मी चुकवत नाही आहे. रात्रीची सगळी भांडी वगैरे घासून कट्टा व्यवस्थित साफ करून आहे ना मगच मी झोपते. त्यामुळे बघा सकाळ सकाळी उठल्यानंतर कट्टा एकदम जास्त साफ चकचकीत असतो. लगेचच स्वतःसाठी आंघोळीला पाणी ठेवलं आणि मग म्हणलं चला आता त्यानंतर आहे ना बाकीच्या घरातल्या कामांना सुरुवात करावी. आज ना दोघांचाही चपाती भाजी वगैरे काही खायचा मूड नव्हता, फक्त भात खावासा वाटत होता. त्यामुळे म्हणलं चला आज फक्त भात करूया आणि स्वतःच्या पण कामांना ना थोडंसं रिलॅक्स देऊया. मागचे 2 दिवस झालं मी व्हिडिओ शूट केले नव्हते आणि नेमके त्याच दिवशी ना मी अजिबात भात बनवलेला नव्हता, फक्त चपाती आणि भाजी मी बनवत होते किंवा भाकरी आणि भाजी बनवत होते. आणि बघा आज नेमकं भात बनवते आणि त्याच दिवशी मी व्हिडिओ शूट करते. आणि मग घरच्यांनी व्हिडिओ बघितले की त्यांना असं वाटतं की गिरिजा फक्त भातच बनवून खाते की काय. असो, आपल्याला कोणाला काही खोटं वगैरे दाखवायचं नाही आहे. डेली व्लॉगिंग त्यालाच म्हणतात की आपण दिवसभरात जे काही करतो ते शूट करायचं आणि लोकांसमोर चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करायचं आणि त्यातूनच काही चांगल्या गोष्टी, चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा. मी बऱ्याच व्हिडिओंमधून सारखी सांगत असते सगळ्यांना की मी कामं करते, मला बघून तुम्ही मोटिवेट व्हा आणि तुम्हीही तुमचं घर जास्तीत जास्त स्वच्छ सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करा. मला कामं करताना बघून तुम्हाला घरातली सगळी कामं करायला मोटिवेशन मिळावं. पण खरंच कधी कधी ना मला खूप जास्त मोटिवेशनची गरज असते आणि ते मोटिवेशन मला मिळतं सचिनकडून आणि माझ्या मम्मी पप्पांकडून. जेव्हाही कधी यांच्याशी बोलते ना तेव्हा मला ते प्रत्येक वेळेस हेही सांगत असतात की हेही दिवस जातील, या वाक्यावरती विश्वास ठेव आणि पुढच्या कामांना लाग. आणि मी प्रत्येक वेळेस तेच करते. जेव्हाही कधी आयुष्यामध्ये उतार चढाव येतात ना तेव्हा मी प्रत्येक वेळेस स्वतःला हेच सांगत असते की वाईट दिवसात कधीच तू खचून जाऊ नकोस, कारण हेही दिवस जातील आणि चांगल्या दिवसांमध्ये अति जास्त आनंदी होऊ नकोस, नाहीतर हेही दिवस जातील. असो, मला मोटिवेशनची गरज मिळाली की मी त्यांच्याशी बोलते आणि मला मोटिवेशन मिळालेलं आहे आणि त्यानंतर मी आता पुढच्या कामांनासुद्धा लागलेली आहे.
2 दिवस थोडंसं डिप्रेस वाटलं, व्हिडिओ शूट केलेले नाही, पण तिसऱ्या दिवसापासून व्हिडिओलाही सुरुवात केलेली आहे आणि पोस्ट करायलाही सुरुवात केली. आणि यूट्यूबमध्ये ना तर खरंच सगळ्यात जास्त ना व्हिडिओ बनवण्यासाठी ना मोटिवेशनची गरज असते, कारण की व्हिडिओ बनवायचे, शूट करायचे, अपलोड करायचे, एडिट करायचे, पण सुरुवातीला काहीही रिटर्न्स मिळणार नाहीत हे माहिती असतानाही डेडिकेशनने काम करायचं ना, त्यासाठी खरंच खूप जास्त मोटिवेशनची गरज लागते. चला, तुम्हाला जेव्हा कधीही मोटिवेशनची गरज लागेल ना तेव्हा माझे व्हिडिओ बघत जा. माझ्या प्रत्येक व्हिडिओत ना मी तुम्हाला छान असं मोटिवेट करत जाईन. आणि त्यानंतर ना स्वयंपाकाची थोडीफार तयारी करून ठेवली. पाणी अजूनही तापलेलं नव्हतं, म्हणलं चला तोपर्यंत जे काही सुकलेले कपडे आणून खुर्चीमध्ये टाकलेत ना ते सगळे व्यवस्थितपणे घडी करून ठेवावे. सगळे कपडे व्यवस्थितपणे घडी करून ज्या त्या जागी ठेवून दिले. जे घालायचे होते आंघोळीनंतर ते तेवढे फक्त वर ठेवले. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर बाहेर थोडंसं काम होतं म्हणून बाहेर गेलो होतो. मस्त असं बाहेर जाऊन आलो आणि बाहेरूनच येताना घरातल्या मिरच्या आणि टोमॅटो संपले होते तेही घेऊन आलो. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं इथे मी मिरच्या व्यवस्थित निवडून ठेवत होते, कारण की मिरच्या आहेत ना भिजलेल्या वगैरे असल्या तर त्या खराब होऊन जातात आणि त्यामुळे देठ काढून वगैरे ठेवले ना तर त्या थोड्याशा जास्त दिवस टिकतात. आता आज मी तुमच्यासोबत डिटेल रेसिपी शेअर करणार होते भाताची, पण माझ्याकडेच आहे ना भात बनवताना बऱ्याचशा गोष्टी कमी जास्त होत्या. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे फक्त सोयाबीनच नव्हतं आणि त्याशिवाय त्या भाताला काही मजाच नाही असं सचिनला वाटतं. पण ते मला आज बोलले की नको सोयाबीन टाकूस, फक्त साधाच भात बनव, म्हणून तोच भात मी बनवत होते. मसाले भाताची ना एक स्वतःचीच एक गंमत आहे, त्यामध्ये आपण कुठलेही मसाले आपल्याकडे जे काही अवेलेबल आहे ना ते सगळं टाकून जो भात बनवतो ना त्यालाच मसाले भात म्हणतात आणि तोच आहे ना सगळ्यात जास्त टेस्टी लागतो. तर आज माझ्याकडे सोयाबीन नव्हतं, मग मी त्याच्याऐवजी त्याला रिप्लेस म्हणून आहे ना जे अख्खा मसूर होतं ना ते माझ्याकडे थोडंसं अवेलेबल होतं मागच्या वेळेस जे आपण बाजार आणला होता ना त्याच्यामधलं, पण ते थोडंच होतं, त्याच्यातून एक भाजीही बनणार नव्हती. मग म्हटलं चला आज तेच आहे ना जे मसूर अख्खा मसूर ठेवलेलं आहे ना ते भातात टाकून दिलं आणि मसूरचा भात बनवला. आणि खूप सॉरी, कारण की मी ना फायनल लुकचा व्हिडिओज काढायचं विसरले. इतकी जास्त भूक लागली होती, अगदी दुपार झाली होती स्वयंपाक करायला, त्यामुळे पटापट जेवून घेतलं आणि मी ना व्हिडिओज काढायचं विसरून गेले. आणि त्यानंतर स्वतःचं थोडंसं बेसिक असं आवरून घेतलं होतं, कारण की सकाळपासून आहे ना आंघोळ केली होती तेव्हापासून आहे ना काहीच केलेलं नव्हतं. बाहेर जातानासुद्धा स्टोल बांधून गेले होते तेव्हाही काही आवरलेलं नव्हतं, केस वगैरे विंचरलेले नव्हते. थोडंफार स्वतःचं आवरून घेतलं आणि त्यानंतर दुपारची संध्याकाळ कशी होते ना काहीच समजत नाही. संध्याकाळचं त्यांना भूक लागलेली होती, मला म्हणले मला पोहे कर, आणि मला अजिबात भूक नव्हती कारण दुपारी भरपूर भात खाल्लेला होता.
मग त्यांच्यासाठी अगदी थोडेसे पोहे बनवायला घेतले. आज ना खिडकीतून इतकं सुंदर वारं सुटलं होतं ना, पूर्ण घरात आहे ना तुफान उठल्यासारखं वारं सुटलं होतं. त्यात त्यांच्या एकट्यांसाठीच पोहे बनवायचे होते, त्यामुळे ना मला असं वाटत होतं की खूप कमी पोहे असले ना की किती टाकावे आणि किती नाही, काय टाकावं ते काही समजत नाही. सगळं अगदी थोडं थोडं टाकून आहे ना मी पोहे बनवत होते. आणि पोहे बनवून झाल्यानंतर मला काय कॉम्प्लिमेंट मिळाली माहिती आहे का, की तू जेव्हा पण पोहे बनवतेस ना असेच थोड्या थोड्या प्रमाणात 2 वेळा बनवत जा, कारण की थोड्या प्रमाणात पोहे बनवलेस पण इतके छान पोहे झाले ना की बस. आणि मला थोड्या प्रमाणात पोहे आहेत म्हणून असं वाटत होतं की हळद तर जास्त झाली नाही आहे ना, तेल तर जास्त झालं नाही आहे ना, पण अंदाज अगदी बरोबर झाला होता. चला पोहे वगैरे मस्त खाऊन घेतले त्यांनी आणि त्यानंतर मी लगेचच चहा ठेवायला घेतला होता एक साईडला. मागचे 2 दिवस चक्क आम्ही दोघांनी अजिबातही चहा पिलेला नव्हता, पण आज चहा पिण्याची खूपच जास्त आठवण यायला लागली, कारण बरेच दिवस पाऊस उघडला होता आणि आज पावसाने पुन्हा एकदा यायला सुरुवात केली होती. आणि पाऊस झाला ना की सगळ्यात पहिली आठवण येते ती चहाचीच. आणि मी पोहे खाल्ले नाहीत, पण चहा आणि खारी खाण्याची ना खूप जोरात भूक मला लागली होती. मस्त असं चहा आणि खारी दोघांनी पण बसून एन्जॉय केलं. आणि त्यानंतर तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे, चहा पिऊन झाल्यानंतर ना माझं ठरलेलं काम असतं ते म्हणजे सगळी उरलेली भांडी घासायची. आणि त्यानंतर संध्याकाळी दिवा लावून मस्त अशी देवपूजा करून घेते. बऱ्याच दिवसांमध्ये मी व्हिडिओमध्ये देवपूजा केलेली दाखवलीच नव्हती, खूप जुन्या व्हिडिओमध्ये मी एकदा दोनदा दाखवले होते. आणि त्याचं काहीही खास कारण नाही आहे, कारण की माझ्याकडे जास्त काही देव नाही आहेत. जर एकच फोटो आहे त्यामध्ये गणपती, सरस्वती आणि लक्ष्मीचा फोटो आहे. आणि हो, ही न्यूज तर शेअर करायची मी विसरूनच गेले. इथे येऊन आहे ना करेक्ट मला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे या रूमला 2 दिवसापूर्वीच, पण 2 दिवस काही व्हिडिओ शूटच केले नव्हते, त्यामुळे ही न्यूजही तुमच्यासोबत शेअर करायची मी विसरूनच गेले होते. इकडे आल्यानंतर आहे ना सगळ्यात पहिला सण होता नागपंचमी आणि त्याच नागपंचमीला आणलेला तो नाग आणि त्याच्यासमोर आहे शंकराची पिंड. ती पूजली होती मी मागच्या नागपंचमीला, पण त्यानंतर त्याचं काय करायचं असतं ना ते मला काही माहिती नव्हतं. त्यामुळेच ना आता नागपंचमी येईलच, पण आत्तापर्यंत मी जेव्हाही देवपूजा केली ना सोबतच त्याचीही पूजा केली, कारण समोर शंकराची पिंड तर आहेच.
असो, त्यानंतर आहे ना संध्याकाळचा स्वयंपाक करायला घेतला होता आणि आजच्या स्वयंपाकामध्ये नॉर्मलच स्वयंपाक होता, ज्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगाची आमटी, भात आणि भाकरी बनवणार होते. रोजच्या स्वयंपाकामध्ये अगदी मसाल्याच्या वगैरे काही गोष्टी खाव्याशा वाटतच नाहीत. आत्तापर्यंत ना मी स्वयंपाक बनवण्याच्या आधीच आठवड्यातून एकदाच आहे ना पूर्ण आठवड्याचा लसूण आहे ना सोलूनच ठेवायचे. पण मी ऑब्झर्व केलं आहे की लसूण सोलून ठेवलं ना तर ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना अक्षरशः लसणाला बुरशी येऊन जाते. त्यामुळे स्वयंपाक करताना जितका लसूण लागणार आहे ना तो प्रत्येक वेळेस मी तेवढ्या 4 लसणाच्या कुड्या सोलूनच घेत असते. गॅस चालू केला होता आणि पटापट इकडे लसणाच्या कुड्या पण सोलून घेतल्या. आणि हो, मी ना तुमच्यासोबत शेअर करायचं विसरूनच गेले. अगदी व्हिडिओ शेवट येतो ना तेव्हा मला बऱ्याचशा गोष्टी ज्या शेअर करायच्या असतात ना त्या आठवायला सुरुवात होतं. मी सय्यारा पिक्चर बघितला आणि मला ना त्याची स्टोरी एवढी काही खास वाटली नाही. खरं सांगायचं तर हे माझं ओपिनियन आहे. ज्यांनी ना शिद्दत, सनम तेरी कसम किंवा एकदम जुना मूवी आहे स्माईल प्लीज असे मूवी बघितलेत ना त्यांना त्या मूवीचं ना एवढं काही कौतुक वाटणारच नाही. आणि मेन म्हणजे ना मी खूप रील्स बघितल्या होत्या की खूप जास्त मुलं मुली आहेत ना हा पिक्चर बघताना रडलेत. खरं सांगायचं ना असं तर मला अजिबातच काही वाटलं नाही तो पिक्चर बघताना, कारण की आहे ना आपण त्याच वेळी रडतो जेव्हा एखादी गोष्ट ना आपल्याला आपल्या लाईफशी रिलेटेड वाटत असते. आणि त्या पिक्चरमध्ये ना मला काहीच असं वाटलं नाही की जे नॉर्मल पीपल्सच्या लाईफशी रिलेटेड असावं, कारण की तिला जो आजार होतो ना विसरण्याचा तो खूप जास्त रेअर आहे आणि त्यामुळे ना मला त्यामध्ये असं माझ्याशी कनेक्ट होईल असं काहीच त्या पिक्चरमध्ये वाटलं नाही. सोडा, हा आता माझा ओपिनियन असणार आहे आणि बाकीच्यांचा ओपिनियन अगदी वेगळा असू शकतो माझ्यापेक्षा. असो, तुम्ही सय्यारा पिक्चर बघितला का आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला, मी माझा उरलेला सगळा स्वयंपाक पूर्ण करून घेते. एक साईडला भाजी झालेली आहे आणि दुसऱ्या साईडला तांदूळ निवडून ठेवते, कारण की ह्या वेळेस आहे ना मी बरणीमध्ये तांदूळच निवडून ठेवले नव्हते. तांदूळ निवडून भात लावते, लगेचच भाकरीही करून घेईन. आणि माझा हा व्हिडिओ आहे ना मी आता इथेच थांबवते. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करून जावा आणि मला थोडासा सपोर्ट करा. आणि त्यानंतर चला आपण भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye.